स्टेशनवर सकाळी विचित्र घटना घडली. गोंदियाहून चांदासपूर जाणाऱ्या रेल्वेला बाराभाटी येथे मच्छरने टक्कर दिल्याने रेल्वेचे सहा डब्बे रोडावरून घसरून पडलेले आहेत. यात जखमी लोकांना स्मशानभूमीत तर मेलेल्या लोकांना दवाखान्यात नेण्यात आलं आहे. या घटनेचा तपास पोलीस अधिकारी गणेश वलतरे हे करीत आहेत. पुढची बातमी. पुढची बातमी. चापटीत काल आलेल्या मुसळधार पावसामुळे सुरगाव रोडावरील तलाव पूर्णपणे भरला आहे. जास्त पावसामुळे तलावाला पूर आला आहे असल्याने तलावातील मासोड्या झाडावर चढल्या आहेत, तर काही मासोड्या हवेत उडताना दिसलेल्या आहेत. आपण हे बातमीपत्र चापटीच्या प्रादेशिक केंद्रावरून ऐकत आहात. पुढची बातमी. अर्जुनी मोरगाव येथील जलेबीच्या दुकानात जलेबीच्या दुकानात जलेबी फुटल्यामुळे दहा लोकांचा मृत्यू झाला आहे. अधिक तपास पोलीस अधिकारी तेजस राऊत हे करीत आहेत. पुढची बातमी. देवळा साखर कारखान्यामध्ये काल रात्री पाचशे मुंग्यांनी चौकीदार झोपले असताना साखरेची पाच हजार पोती चोरून नेली. ही बातमी कळताच साखरखान्याचे मालक खारचंद गुडचंद ढेपे यांनी रसात तोंड बुडवून आत्महत्या केली आहे. पुढची बातमी. प्रसिद्ध उद्योगपती तथा देशी दारू भट्टीचे मालक भिकाजी दारुडे यांच्या त्यांच्या बायकोने लाटणे फेकून मारल्याने जागीच निधन झाले. त्यांच्या प्रश्नात पाच माकडे, सहा डुकरे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाचे चापटी परिसरात आनंदाची लाट पसरलेली आहे. पुढची बातमी. चापटी चापटी भागातील प्रसिद्ध शेतकरी प्रिन्स लांडगे यांच्या आंब्याच्या झाडास चिंच लागण्याचे निदर्शन आले आहे. हे आश्चर्य पाहण्यासाठी परिसरातील लोक मोठ्या संख्येने म्हशीवरून, रेड्यावरून, डुकरावरून येत आहेत. यात प्रिन्स लांडगे यांनी असेही सांगितले की मागच्या वर्षी सीताफळाच्या झाडाला दूध टाकल्याने आईस्क्रीम लागलेल्या होत्या. पुढची बातमी. सुरगावमध्ये गाय पडून गेल्याने बैलाने तीन लिटर दूध दिले. धन्यवाद. असं बातम्या तुम्हाला कळला तर आम्हाला नक्की कळवा. पत्ता अलबत्ता खलबत्ता, बातमीदार बेपत्ता, तालुका अलीकडे, जिल्हा सगळीकडे, मोबाईल नंबर फिरवेल तिकडे. धन्यवाद.